पुन्हा येऊयात मुंबईतल्या बातमीकडे. मुंबई महापालिकेचं आरक्षण जाहीर होताच आता घडामोडींना वेग आलाय. कौटुंबिक कार्यक्रमात एकत्र आलेले ठाकरे आता पालिकेच्या मैदानात सुद्धा एकत्र येण्यासाठी त्यांच्या हालचाली सुरू झाल्यात. मुंबई महापालिका निवडणुकीत एकत्र येण्याच्या दृष्टीनं ठाकरे बंधूंचं पहिलं पाऊल पडलेलं आहे. प्राथमिक चर्चेत फॉर्म्युला सुद्धा ठरल्याचं समजतंय, पण नेमकं काय घडतंय या ठाकरे बंधूंच्या प्राथमिक चर्चेत आपण पाहूयात.
मुंबई पालिकेसाठी ठाकरे बंधूंमध्ये चर्चा सुरू. ठाकरे गटाकडून मनसेला पन्नास पन्नासचा प्रस्ताव. ठाकरेंकडून सत्तर जागांची यादी मनसेला सादर. मुंबई पालिका निवडणुकीत ठाकरे एकत्र येणार, एकत्र लढणार अशा चर्चा सुरू होत्या. पण अखेर ठाकरे बंधू एकत्र येण्याचा मुहूर्त जवळ आलाय आणि त्या दृष्टीनं पावलंही पडायला सुरुवात झाली आहे. ठाकरे गट आणि मनसेनं मुंबई पालिका निवडणुकीसाठी वॉर्ड निहाय चर्चेला सुरुवात केली आहे. मुंबईतील वरळी, शिवडी, माहीम, कुलाबा, मलबार हिल, मुंबादेवी, भायखळा विधानसभा निहाय मतदारसंघांवर चर्चा सुरू झाली आहे. मुंबईतील छत्तीस पैकी अठरा विधानसभा मतदारसंघातील वॉर्ड मनसेला पाहिजेत. पूर्व उपनगर मुंबईत मनसेला जास्त वाटा हवाय.
मनसेला पश्चिम उपनगरात मारवाडी, गुजराती आणि उत्तर भारतीय मतदार असणाऱ्या मतदारसंघात जास्त जागा नको आहे. भाजपाचा मतदार असणाऱ्या मतदारसंघात रिस्क नको म्हणून मनसेला या जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोडायची आहे. पूर्व उपनगरातील मराठी बहुल मतदारसंघात फोकस करून जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रयत्न आहे.
गेल्या काही महिन्यांपासून ठाकरे गट आणि मनसे यांच्यातला संवाद हा केवळ कौटुंबिक होता. मातोश्री शिवतीर्थमधील गाठीभेटींमुळे दोन्ही पक्षांतील नातं उबदार झालं होतं. पण राजकीय समीकरणांवर कोणतीही औपचारिक चर्चा अद्याप झालेली नव्हती. आता ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये जागा वाटपाच्या प्राथमिक चर्चेला सुरुवात झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाकरे गटाकडून मनसेला सत्तरच्या आसपास जागा देण्याची तयारी असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दोन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांमध्ये केवळ सुरुवातीला चर्चा होणार आहे. मनसेनं उमेदवार असलेल्या आणि ताकद असलेल्या एकशे पंचवीस प्रभागांची यादी तयार केली आहे. यापैकी जवळपास सत्तर जागा ठाकरेंची शिवसेना मनसेला सोडण्यास सकारात्मक असल्याची माहिती आहे.
दुसरीकडे मनसे आणि तुमच्या पक्षामध्ये जी चर्चा वॉर्ड निहाय सुरू आहे त्याच्यामध्ये पन्नास पन्नास टक्क्यांचा दावा मनसेकडनं केला जातो.
मला माहिती नाही, या विषयावर मी बोलणार नाही, ते माझं क्षेत्र नाही.
विशेषतः मुंबई म्हणजे दक्षिण मुंबई आणि तुमच्या.
ते आदरणीय उद्धवजी आणि माननीय राजसाहेब एकत्र बसून ठरवतील, बाकीच्यांनी कोणी बोलण्याची गरज नाही.
एकीकडे मनसे आणि ठाकरेंच्या युतीची चर्चा सुरू झाली आहे, तर दुसरीकडे काँग्रेसनं स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलाय. मात्र काँग्रेसनं ठाकरेंची युती होऊ लागल्यानंतर शरद पवारांना जवळ करण्याचे प्रयत्न सुरू केले. मुंबई काँग्रेसच्या शिष्टमंडळाने सिल्वर ओकवर शरद पवारांची भेट घेतली. यावेळी काँग्रेसनं ठाकरेंची शिवसेना आणि मनसेसोबत न जाण्याची भूमिका घेतली.
मी त्यांच्याशी या विषयावरती मागील काळामध्ये पण आमची सातत्याने भेट होत होती आणि आज आम्ही हाच विषय मांडलेला आहे की येणारं मुंबई महानगरपालिकेचं जे इलेक्शन असणार याच्यामध्ये मागील खूप वर्षापासून जे आहे ते आमची शरद पवारजींच्या एन सी पी बरोबर हमेशाच जे आहे ती त्या ठिकाणी नेहमी अलायन्स राहिलेली आणि येणार आहे की येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन हे सर्वांना बरोबर घेऊन घेतलं गे केलं गेलं पाहिजे. कारण मुंबई महानगर मुंबई ही असं शहर आहे की ज्याच्यामध्ये देशामधले सगळ्या राज्यामधली लोकं या ठिकाणी असतात आणि मुंबईच्या विकासामध्ये प्रत्येकाचा हातभार आहे. त्यामुळे दडपशाही करणारं किंवा कायदा हाती घेणाऱ्या लोकांबरोबर आम्ही जाऊ शकत नाही, जी आमची भूमिका आहे.
चांगली आहे भूमिका, आम्ही सोडलेली नाही आहे भूमिका, आम्ही सोडलेली नाही आहे. आणि भूमिकेमध्ये एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे, पथ्य पाळलं पाहिजे. सर्वसामान्य माणस माणसं जेव्हा आपल्या बाजूने उभी असतात ना, तेव्हा तुम्ही गोंधळ आपल्या नेत्यांनी निर्माण नाही करायला पाहिजे. हे पथ्य जर पाळलं, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही तुमच्या बैठकीत बसा आणि सांगा. चार भिंतीत बसून तुमचे निर्णय घ्या. हे जर पक्षाच्या प्रमुखांना कळत नसेल तर मग कठीण आहे एवढं सांग.
काँग्रेसला मैत्रीपूर्वक सल्ला आहे.
मला असं वाटतं यावर मी अतिशय आणखीन वेगळं बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. आदरणीय उद्धवजी हा निर्णय घेतील, पक्ष स्वतंत्र आहे. त्यांनी परवा मार्मिक उत्तर दिले आदरणीय उद्धवजी, त्यांचा पक्ष स्वतंत्र आहे, आमचा पक्ष स्वतंत्र आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेकडून जास्तीत जास्त जागा लढण्याचा प्रयत्न आहे, तर मनसेकडून स्ट्राईक रेट वाढवण्यावर लक्ष आहे. गेल्या दोन पालिका निवडणुकीत मनसेनं म्हणावी अशी कामगिरी केली नाही. उलट दोन हजार सतरामध्ये भाजप आणि शिवसेना वेगळी लढून देखील शिवसेनेनं सत्ता मिळवली. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेतल्या प्राथमिक चर्चेवरून तरी असं वाटतंय की मनसे यंदा स्ट्राईक रेटवर लक्ष केंद्रित करण्यावर भर देणार आहे. मनसे ठाकरेंच्या शिवसेनेची मुंबई पालिकेतील मदार ही मराठी मतांवर आहे. जिथं मराठी मतदार जास्त त्या जागा पदरात पडाव्या यासाठी आत्तापासूनच दोन्ही पक्ष आग्रही आहेत. आता नेमकं तहात कोणते ठाकरे सरस ठरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.